श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी भरपूर सारे सेवा व्रत वैकल्य आपण करत असतो. त्याचबरोबर आपण उपाय तोडगे देखील करत असतो. कारण आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी येते ती पैशाच्या स्वरूपामध्ये येते, ती स्थिर राहत नाही. तसं तर पाहायला गेलं तर लक्ष्मी माता चंचल आहे. कितीही पैसा कमवला तरी पण तो म्हणजे टिकत नसतो, हळूहळू तो आपल्या हातातून म्हणजे जात असतो. पण जो पैसा आपण खर्च करतो तो योग्य तो मार्गाने गेला पाहिजे. पण बऱ्याच वेळा आपल्यासोबत असं घडतं, आपण कितीही पैसा कमवला तरी पण तो म्हणजे राहत नाही, योग्य त्या मार्गाने जात नाही किंवा ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर थोडक्यात मी एक उपाय सांगणार आहे, प्रभावीशाली, खूप प्रभावीशाली असं लक्ष्मी मातेला प्राप्तीसाठी प्रसन्न करण्यासाठी हा उपाय आहे. नक्की तुम्ही करून बघा. केल्याने होते पण आधी केलं पाहिजे. भरपूर सारे आपण व्हिडिओ पाहतो, सर्व गोष्टी आपल्याला वाटतं की नाही उगाच काहीतरी सांगतायत असं, तर त्याच्यामागे भरपूर सारं असं शास्त्रीय कारणसुद्धा असतं किंवा भरपूर जणांना अनुभव आलेला सुद्धा आहे. तर असंच हा प्रभावीशाली असा उपाय आहे, तुम्ही करून बघा. तर कामानिमित्त ज्यावेळेस आपला घरातला कर्ता पुरुष बाहेर पडत असतो ना, तर त्यावेळेस काय करायचं आहे ना, त्याच्या शर्टचा जो खिसा असतो ना, त्याच्या वरच्या खिशामध्ये थोडे तरी पैसे आपल्याला चिल्लर ठेवायचे आहे. कारण तसं तर घरातल्या प्रत्येक पुरुषांनी बाहेर जाताना शर्टच्या वरच्या भागामध्ये थोडेसे चिल्लर पैसे आपल्याला ठेवायचे आहेत. कारण घरातून बाहेर पडत असताना कधीही रिकाम्या खिशाने बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच खेचला जातो, ही शाश्वती सत्य आहे. त्यासाठी आपल्याजवळ पैसा म्हणजे आहे आणि तो आपल्याकडे पैसा आणखीन आणायचा आहे. त्यासाठी आपण आपल्या वरच्या खिशामध्ये ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो, घरातून बाहेर पडत असतो तो आपण कामानिमित्त पडतो, काम केल्यानं पैसा मिळतो, म्हणजेच आपण आपल्याला म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी आणण्यासाठी आपण बाहेर कामाला जात असतो. तर त्यामुळे पैसा पैशाकडेच खेचला जातो. आपण पैसा म्हणजे लक्ष्मी आहे, तर त्या लक्ष्मीला आपण घरात आणण्यासाठी आपल्याकडे सुद्धा लक्ष्मी असायला हवी, म्हणजेच पैसा असायला हवा थोडाफार, म्हणून तो आपल्याला आपल्या खिशामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर गुरुपुष्पामृत योग. आता गुरुपुष्पामृत योगाच्या वेळेला आपण फुलवातीची सेवा करतो, भरपूर असे सेवा आपण करत असतो. पण आणखीन एक तुम्हाला उपाय करायचा आहे, नक्की करून बघा, खूप प्रभावीशाली असा हा उपाय आहे. ज्यावेळेस गुरुपुष्पामृत योग येईल ना, तर त्यावेळेस तुम्हाला चांदीच्या निरंजन दिवे लावण्यापूर्वी आणायचे आहेत. म्हणजे तुमच्या शेजारी जर ह्या चांदीच्या निरंजन तुम्हाला सोनाराकडून आणायचे आहेत, ज्यांना कोणाला खरंच घेण्याची इच्छा आहे त्यांनी गुरुपुष्पामृत या योगावर दिवे लावण्यापूर्वी आपल्याला त्या आणायच्या आहेत आणि त्यात रोज एक याप्रमाणे वाढत अशा 12 फुलवाती लावायच्या आहेत. आता 12 फुलवाती, आता फुलवातीची सुद्धा मी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ टाकलेला आहे की गुरुपुष्पामृत योगाला प्रभावीशाली सेवा अशी करायची, ती म्हणजे फुलवातीची. जर का तुम्हाला ती सेवा माहिती नसेल तर तुम्ही गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी जर चांदीची निरंजन आणली आणि त्याच्यामध्ये चढत्या क्रमाने जसं फुलवाती लावल्या आणि 12व्या दिवशी पुन्हा नंतर कमी कमी उतरत्या क्रमाने लावत चाललात तर नक्कीच तुम्हाला 1 ते 1.5 महिन्यात त्या सेवेचा, त्या उपायाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पण ही सेवा करत असताना मासिक धर्माला काही सुतक आलं तर तेवढ्या दिवस ही सेवा स्किप करायची आहे आणि नंतर त्या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आणखीन एक उपाय करायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, खूप प्रभावीशाली हा उपाय आहे. 10 रुपयाच्या कोऱ्या करकरीत नोटा घ्यायच्या आहेत आणि त्याच्या घडी घालून पिरॅमिडचा आकार त्याला द्यायचा आहे त्या नोटांना आणि ते पैशाचं जे आपलं पॉकेट असतं किंवा तिजोरी असते ना, तिथं नीट व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. शक्यतो वर्षभर तो तर म्हणजे ती नोट खर्चायची नाही आपल्याला. जे कोऱ्या करकरीत आपण पिरॅमिडचा आकार देऊन ठेवलेला आहे ते आपल्याला वर्षभर खर्च अजिबात करायचे नाहीत, मोडायचे नाहीत त्या नोटा. हा उपाय जरूर करून बघा, खरंच म्हणजे खूप खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही जर असं करून बघितलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, तुमच्याकडं पैसा वाहत्या पाण्यासारखा येईल. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे एक सेवा आहे कुलदेवतेच्या वर, म्हणजे आपण दर्शनाला किमान वर्षातून एकदा तरी जायला पाहिजे. तिचा पूजा, अभिषेक, तिचा वार, व्रत वैकल्य करणं खूप महत्त्वाचं आहे. जर का तुम्ही ह्या गोष्टी करत राहिलात तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला अतिशय प्रभावी ह्या सेवा आणि उपाय आहेत, नक्की करून बघा. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.